नाजूक थाळी एकदम प्रॉपर आहे ना, कोकणी थाळी तुम्हाला व्हेज. त्याच्यामध्ये तुम्हाला पुरी आहे, डाळ आहे, सोलकढी आणि हा आमरस एकदम ओरिजिनल आहे. आणि इकडे तुम्हाला ह्या पावसाळ्यात पण असे काजूची भाजी तुम्हाला खायला मिळेल. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलो गावी तर पहिला दिवस आहे, जाणार होतो शेतावरती, परंतु आपले मित्र आहेत म्हणजे अवी, निखिल आणि हित्या, ते आलेले आहेत केळशीमध्ये. काल रात्रानी गाडीने ते बसले आणि ते आले. आम्ही काल बाईकवरती अण्णाने मी आलो. तर केळशी तर आम्हाला जायचं आहे, तिकडे जरा केळशी फिरू. हित्या म्हटलं आमच्या घरी थोडंसं तिकडे जरा केळशी जरा आपण एक्सप्लोअर करू. दुसऱ्या दिवशी आपल्या गावी येणार आहेत, म्हणजे आपल्याकडे आंबवलीला आमच्या गावी उद्या हित्या आणि बाकी सगळी मंडळी येणार आहे. निखिल कदाचित थांबेल की नाही माहीत नाही, कन्फर्म नाही. पण आजच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार. मी आता चाललो आहे केळशीमध्ये माझ्या गावावरून, आमची बाजारपेठ जिकडे हित्याचं ते गाव आहे. तर मी तिकडे जात येत असतो, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओ तेच बघायला मिळणार, केळशी पूर्ण परिसर आणि तिकडचा ओव्हरऑल दिवसभराचा व्हिडिओ, काय काय मजा असणार आहे सगळं बघायला मिळणार आहे. अण्णा आणि आई चालले शेतावर, तर मी त्यांना उद्या जॉईन होईन आणि आपले मित्र पण येतील कदाचित, त्यावेळेस बघू. तर इकडे आमची मनी झोपले आहेत दोघं. आता जरा उशीरच झाला आहे शेतावर जायला, कारण की सकाळी जरा उठल्यानंतर बाकीचे काही अपडेट होते. तर मी बॅग घेऊन चाललो एक, आणि उद्याला अण्णाला सगळे जॉईन होते. अण्णा थांबतो इकडे आणि आपण कुठेतरी जाऊया रानात वगैरे, प्लॅन करूया, कोंडी बिंडी जाऊया कुठेतरी.
हम्म. हो नक्की जाऊ कुठेतरी.
आणि आता सध्या अळंबी पण आली असेल, पाऊस, हां बरा आहे पाऊस, बाहेर फिरायला चांगला आहे.
आणि पाऊस पण सध्या नाहीच आहे, बरा आहे पाऊस. म्हणजे बाहेर फिरायला बरं आहे.
चला आता आम्ही जातो केळशीत, येताना काहीतरी घेऊन येतो. आणि आमचा इन्व्हर्टर खराब झाला आहे, तो मला न्यायचं रिपेअरिंग करायला केळशीत, माहीत नाही तिकडे रिपेअर होतोय काय. गावचं वातावरण मस्त झालं आहे आता, शांत आहे पूर्ण गाव ना इथं.
पण ह्या टायमाला कोण नसतं गावाला.
यात त्या मला गावाला यायला पाहिजे मेन म्हणजे, तो गावचा पूर्ण फील येतो.
हे पूर्ण निसर्ग हा.
गेल्या वेळेस आपण टोकावर पण गेलो, यावेळेस बघूया जमलं तर.
तुम्ही जाऊया आपण जाताना इकडे.
तिकडून गावचा व्ह्यू पण मस्त दिसतो. गावचं वातावरण किती भारी वाटतं ना, मस्त वाटतं एकदम. अरे इथं नाचणी लावले,
भात इकडे पण आहे थोडंसं इकडे.
नाचणी भात सोडून नाचणी. अच्छा अर्ध अर्ध लावलं नाही. आमचं हे सुंदर गाव, ही खलाटी आमची, बहुतेक जणांची लावून झालंय. पाऊस थोडासा आता ओसरलाय, पण लोक तरी लावतायत. आणि इकडे ही वरची खलाटी आमची, गावाच्या बाहेरचा परिसर शेतीचा पूर्ण, बहुतेक गावातली मंडळी शेतावरतीच आहेत. आणि आता लावणी उरकत आले ऑलमोस्ट. आमची पण 2 दिवसाची लावणी झाली फक्त. वातावरण छान झालंय. अशा वातावरणात मी चाललोय आता केळशीला. थांबणार नाही कुठे, नॉनस्टॉप जाणार आहे. म्हणजे असा पूर्ण फेरा मारून जावं लागतं, नाही तर एरवी होडीवाला असेल ना अगदी 2 किलोमीटरवरती केळशी आहे इथे, पण आम्हाला असा पूर्ण फेरा मारून जायचं आहे. मला केळशीमध्ये आलोय, गाडी थांबवली इकडे. इन्व्हर्टरवाले आपले केदार बाबा त्यांच्याकडे दिले मी. आणि आपले मित्र भेटलेत बघा, कोकणकर मंडळी. हॅलो,
हॅलो हॅलो, नमस्कार.
अरे डायरेक्ट व्हिडिओ मध्ये आले ना एकदम केळशीमध्ये.
हे बघ, इकडे पण डायरेक्ट व्हिडिओ आले आहेत.
आणि बघा आमचे अमित भाऊ.
पण डायरेक्ट व्हिडिओ मध्ये आले आहेत.
तर आलोय जरा 2 दिवस थांबणार तिकडेच. अवी सकाळी पोहोचले. किती वाजता पोहोचले गाडी?
5:30 5:45 आलो. 5:30.
बोरथड गाडी, बोरवली बोरथड.
पोर्टल गाडी.
केळशीमधलं हे विद्यालय, इकडेच हा परिसर जिथे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. खूप छान असा हिरवळीचा परिसर आणि इकडे सुंदर असा नजारा. श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर. इकडे बरेच जण भक्त भाविक पुण्या मुंबईतून येतात आणि बऱ्याच जणांची ही कुळदैवत पण आहे. तर इकडे तुम्ही याल तर तुम्हाला हा परिसर त्यावेळेस मस्त निहाळता येईल. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतरचा परिसर आहे, खूप छान आहे. इथे मंडप घातला जातो जेव्हा यात्रा असते त्यावेळेस. खूप मोठा उत्सव असतो हनुमान जयंतीच्या टायमाला. खूप मंदिर सुंदर आहे, कलर पण छान केलाय, कलाकुसर छान आहे, दीपमाळ आहे. बाहेरचा सराउंडिंग परिसर खूप छान आहे. केळशीमध्ये येणं झालं की महालक्ष्मी देवीच्या मंदिरात येणं होतंच. फॅमिलीसोबत पण बऱ्याच वेळा आलो मी. आणि इकडे पाठीमागचा परिसर खूप छान आहे. तुम्ही इकडे मंदिराच्या बाहेर असा गोल प्रदक्षिणा पण घालू शकतात. पिण्याचं पाणी आहे इकडे आणि खूप जुन्या इथे विहिरी पण आहेत. पाठीमागे जिकडे भंडारा बनतो ना, जेवण असतं जेव्हा यात्रा असते त्यावेळेस खूप मोठा उत्सव असतो. केळशीतली बरीच मंडळी जी इथून आता केळशी सोडून कामानिमित्त परदेशी आहेत किंवा दुसऱ्या गावी आहेत, तर ते आवर्जून केळशीमध्ये या ठिकाणी येतात. तर केळशीतलं हे असं मुख्य आकर्षण ते म्हणजे इथले महालक्ष्मी देवीचं हे मंदिर आणि जागृत देवस्थान आहे आणि देवी नवसाला पावणारी आहे. इकडे आम्ही सगळे मित्र एक फोटो पण काढला बाहेर, आठवण पण. पाठीमागे तलाव आहे, पाठीमागे एकदम हिरवळ झाले आता. इकडे शेती टाकून दिले लोकांनी आता. खूप भारी वाटतात हे. पाणी ह्या टायमाला खूप असतं. आंब्याचं झाड आहे इकडे आणि अशी रेलिंग लावून छान गोल फिरायला पण केलंय, चांगलं केलंय.
महालक्ष्मी देवीच्या मंदिरापासून आम्ही पुढे आलो ना, अगदी 5 मिनिटावरती हे इकडे याकूबाबा दर्गा आहे. आमच्या साखरी, त्यानंतर आमच्या गावाकडचा जो वरती डोंगराचा परिसर आहे ना, आमचं गाव तिकडेच आहे. हा इथून डायरा दिसतो, म्हणजे त्याला डायरा बोलतात. इतिहास असा की शिवाजी महाराज इकडे जेव्हा कोकणामध्ये आले तर ते याकूबाबांना भेटले होते. तर शिवाजी महाराजांचे गुरु, त्यामधले हे पण एक गुरु, म्हणजे इकडचे सल्ला मसलत ते घ्यायचे. पण लोक केळशीत आले की इकडे पण येतात व्हिजिट करायला. मला वाटतं आपलं चॅनल तेव्हा नवीन असेल तेव्हा आलेलो. इकडे सगळं तर सुशोभीकरण झालं आहे सगळे. हे मेन दर्गा ही आहे, सुपर व्ह्यू आहे, पूर्ण केळशीचा बीच दिसतो इथून. हा बघा, पूर्ण आत्ता सध्या समुद्राला उधाण आलं आहे, पाणी भरतं आहे आणि लाटा मोठ्या मोठ्या दिसतात बघा. 18 पगड जाती असलेलं आणि 18 बलुतेदार पद्धत असलेले हे पूर्ण गाव. पूर्वी सगळं एकमेकांना असं देवाणघेवाणच चालायचं. म्हणजे आता जसं पैशाने व्यवहार होता तेव्हा असे व्यवहार नाही व्हायचे, सगळे देणं घेणं असायचं, प्रत्येक समाज एकमेकांना मदत करायचा. तर हा पूर्ण असा समाजात एकत्र एकोपाने नांदणारं असं गाव आहे पूर्ण. आलोय भाटीवर. तर इकडे यायचं कारण मनीष आपला भाऊ केळशीतला आहे मित्र, त्याचं इकडे खानावळ आहे आणि फेमस आहे. हा पाठीमागे जो रस्ता होतो ना तो आतगावमध्ये जातो, खडी क्रशरवर जायचा हाच रस्ता आहे. आम्ही खडी क्रशरवर मागे व्हिडिओ केला बघा. श्री महापुरुष मंदिर आदगाव भाट. आणि हा असा मस्त वातावरण झालं आहे, पाऊस येणार आहे कधी पण. आणि इकडे डायरेक्ट आडे उत्तंबर आणि दापोली जायचा रस्ता. जाऊया आतमध्ये. कधी आलात तुम्ही केळशी फिरायला, नंबर सेव्ह करून ठेवा, मोनिका मेस, त्यांच्याकडे 12ही महिने तुम्हाला जेवण मिळेल आणि ऑर्डरप्रमाणे जेवण तुम्हाला मिळेल. इकडे त्यांचं घर आहे मनीषचं. नमस्कार. या साईडला काका आहेत, त्यांचे हे किचन आणि इकडे काकू आहेत, तर त्या सगळे जेवण करतात. काय काकू, जेवण झालं सगळं बनवून? सगळं तुम्हीच बनवता? वा, तुमच्या जेवणाची तारीफ भरपूर जण करतात. उकडीचे मोदक वगैरे पुण्यातनं लोक मंडळी नाव काढतात. हां, आम्ही आलोय, आई पण सोबत असतात. हां ना, ओके, छान. म्हणजे सगळे घरातली माणसं मिळूनच तुम्ही जेवण बनवता सगळे. वा, आज आमचे मित्र आलेत संगमेश्वरवरून आणि काही दापोलीचा, त्यांना घेऊन आलोय. म्हटलं आपला मित्राचंच आहे खानावळ, लोकांना माहिती पण पडेल त्यानिमित्ताने. तर मंडळी आम्ही जेवायला आलोय आपला मनीष भाऊच्या इकडे, त्यांची मोनिका मेस. हे कोणाच्या आईच्या नावाने आहे?
बहिणीच्या नावाने मोनिका मेस त्यांची इकडे चालते. भाटीवरती फेमस आहे, केळशीमध्ये खूप फेमस. तर आम्हाला मन्याबाई कधी पण भेटला केळशीत आवाज देतो. पुण्यात लोक येतात. उकडीची मोदक फेमस आहे त्यांच्याकडे. आणि थाळी, त्यामध्ये व्हेज थाळी. आता ही एकदम साजूक थाळी, एकदम प्रॉपर आहे ना कोकणी थाळी तुम्हाला व्हेज. त्याच्यामध्ये तुम्हाला पुरी आहे, डाळ आहे, सोलकढी आणि हा आमरस एकदम ओरिजिनल हा, एकदम ओरिजिनल, म्हणजे तो प्रॉपर पल्प आहे ना इथला आंब्याचा. रत्नागिरी हापूस आंबा. इकडे सलाड आहे, घरचंच लोणचं. आणि इकडे तुम्हाला ह्या पावसाळ्यात पण असे काजूची भाजी तुम्हाला खायला मिळेल. आणि पुरी आणि इकडे बटाट्याची भाजी, चटणी आहे. असं प्रॉपर थाळी आणि भात असणार आहे. अवी टेस्ट केली, कसं आहे?
सुंदर एकदम जेवण.
छान ना? छान.
जबरदस्त.
आम्हाला ॲक्च्युली मन्या बोलला होता काय करूया, नॉनव्हेज बनवूया का? मी म्हटलं नको, आज व्हेज खाऊया जरा. बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये नॉनव्हेजच दिसतं आमच्या. <laughs> काय बोलतो, बरोबर ना?
नाही, नॉनव्हेजची टेस्ट पण एकदम भारी आणि व्हेज पण.
व्हेज पण चांगलं असतं. काजूची भाजी फेमस आहे आणि छान लागते, म्हणजे आपल्या मित्रांना आवडलं म्हणजे एकदम टेस्टीच असणार. तर तुम्ही कधी आला तर जरूर या ठिकाणी नंबर तुम्हाला देतोय स्क्रीनवर. मोनिका मेस भाटीवर यायचं डायरेक्ट. तुम्ही म्हणजे राहायला दापोलीत गेला असाल पण जेवण इथे जायचं.
सोलकढी परफेक्ट आहे.
आणि केळशीमध्ये पण राहण्यासाठी उत्तम ठिकाणं आहेत राहण्यासारखे, बरोबर ना? तुमचं आता होमस्टेचं मग करणार आहे वरती चालू आहे काम, करणार आहेत. तर केळशीत पण स्टेसाठी भरपूर हॉटेल आहेत आणि केळशीत फिरण्यासारखे पण स्पॉट भरपूर आहेत. आता आमच्या एका व्हिडिओत काय होणार नाही. मंदिर दाखवलं आहे, अजून बाकीचे पण मंदिर आहेत. आज जमलं तर आपण ते एक्सप्लोर करू. चला तर आता आस्वाद घेऊया. पापड पाठवून यासाठी आले आहेत की पापड ताटात बसणार नाही, ताटा एवढा पापड आहे म्हणून ते जरा साईडला असे दिलेत नंतर.
ताटा एवढा पापड आहे.
बघा छान, हे गावाला फेमस आहेत एकदम. पुरीसोबत बटाट्याची भाजी एकदम भारी लागते, हे कॉम्बिनेशन एकदम भारीच आहे. आवडीची भाजी आणि सोबत आहे ही चटणी, फ्रेश चटणी बनवल्या, कोथिंबीर, मिरची आणि खोबरं, कॉम्बिनेशन एक नंबर. आणि हे लोणचं पण यांच्या घरचंच आहे, म्हणजे हापूस आंब्यापासून बनवलेलं. आणि सोबत आहे काजूची भाजी आणि काजूची क्वांटिटी पण छान आहे. मी तुम्हाला सांगतो ना, आमच्या गावाकडे आंजर्ले जवळपास हरणे, केळशी, हरिहरेश्वर या पट्ट्यात तुम्ही फिरायला याल, नंबर सेव्ह करून ठेवा. रात्रीचं जेवण, दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता काही असेल इकडे यायचं, बिंदास या आणि चांगलं जेवण, पौष्टिक जेवण खाऊन जावा. आणि काका इकडे डायरेक्ट सागर पेपरचे वार्ताहर आहेत, तुम्हाला काय बातमी त्याची डायरेक्ट रत्नागिरी पूर्ण पेपरला आहे ना तिकडे सागर. चला मनीष भाऊ, thank you so much. छान झालं जेवण, आम्ही एकत्र गप्पा गप्पा केल्या. जवळजवळ अर्धा तास जास्त झालं, जायचं होतं आम्हाला पोहायला, पण तो प्लॅन जरा कॅन्सल होतोय. बघू उद्या परवा जाऊ, प्लॅन कसा काय तो. काका बरेच टाइम बोललोय आम्ही इथे, छान वाटलं. काका भेटू लवकरच, बाय बाय बाय. तुम्हाला एक वेगळं दिसतंय का टी शर्टमध्ये?
गेल्या वर्षीचं,
गेल्या वर्षी T shirt आणि ही या वर्षीची टी शर्ट.
Last year, last year.
या वर्षीचे.
आपले मित्र व्यवसायामध्ये उतरलेत, म्हणजे यूट्यूब हे आमचं एक बोलतात ना एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोचायचं आणि ज्याच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी दाखवतो, पण त्याच्या मागे पण आपलं काही ना काहीतरी आहे प्रत्येकाचं.
राईट.
तर याचं टी शर्टचं प्रिंटिंग आणि व्यावसायिक नाटक आपलं नमन कार्यक्रम चालू आहे काय काय.
चालू आहे, चालू आहे.
आणि इकडे अवीचं पण आहे कन्सल्टन्सीचा, लवकरच तो सुरुवात करतोय, अनाऊन्समेंट करेल आणि लवकरच त्याला आम्ही शुभेच्छा देतो.
होय, ऑफिशियल अनाउन्समेंट होईल लवकरच.
त्याचं पण एक मोठं भव्यदिव्य मोठं ऑफिस असेल आणि त्यासाठी शुभेच्छा.
येस,
आणि ही टी शर्ट ह्या वर्षीची आहे,
या वर्षीची खास.
या वर्षीचे.
मस्त कलर आहे, मला तर खूप आवडली. आणि पाठीचे हे कॉन्ट्रास्ट होते जे केले ना, जबरदस्त आहे.
हां,
म्हणजे हा जो टी शर्ट होता ना याच्यापेक्षा पण हा टी शर्ट जास्त चांगला वाटतो.
हा गेल्या वर्षीचा
का? कारण की हा कलर आहे ना आपल्या गावच्या नेचरला मॅच होतो, म्हणजे तो कॉन्ट्रास्ट नाही वाटत, पण हा आहे ना
लुक वाईज. हां, मॅच होऊन जातो. हा मस्त.
थोडा.
छान वाटतो आणि काहीतरी नवीन.
हो, नवीन.
तर तुम्हाला हा टी शर्ट हवा असेल तर नंबर सांगा.
8928789032. दुसरा नंबर आहे 7021716868. दोन नंबर आहे.
ओके, तर मी नंबर इथे स्क्रीनवर देतो, बुकिंग करा. आणि कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे तुम्हाला गरम नाही होणार आणि भिजलात तरी सुकणार लगेच.
हो हो. लगेच सुकणार.
बरोबर, इकडे बघा.
गवळणी आल्या गवळणी.
बाकी बरे आहेत ना?
होय, बरीच ठेवली हो.
एक मांजर ना घरामध्ये 10 मांजर करते. <laughs> अरे ह्या गावच्या मांजरे आहेत ना हवी, दर 2 महिन्याने ना 2-2 पिल्या घालतात, फिक्स आहे.
हां.
क्यूट आहे एकदम.
आता हा पिकणार आहे, पण तो बरोबर नाही.
पोचलो हित्याच्या घराजवळ. इथे बऱ्याच वेळा आलोय, बऱ्याच वेळा वस्ती झाले.
इथं आल्यावर चपलीवर ठेवायच्या, नाही तर कुत्रे घेऊन जातात
हां,
कुत्री पाहुणचार करतात.
असं सांगितलेलं आहे.
कुत्र्यांचं हे इथं असं अडकवलं तरी चालेल.
कुत्र्यांचा अड्डा होतो जेव्हा माणसं कोण नसतात घरी.
हा.
हा, तो इथं झालेला आहे. आमचं घर बंद असतं.
<laughs> त्यांना चांगली त्यांना हा हा.
काल माझा भाऊ आलेला, ते गायब झाले, ते भेटले परत, शोधून काढले कुठून तरी.
ते पण तिथं भेटले परत.
अच्छा, हे बुटं गायब होते.
हा
तर इकडे हित्याच्या घरी गणपती असतो तिकडे. आम्ही तेव्हा भजनाच्या घरी व्हिडिओ केलेले तिकडे, जुने अगोदरचे असतील त्यांना मला माहिती आहे.
हा, गेल्या वर्षी पण आलेला तो.
हां, दरवर्षी येतो.
हा,
जरा रिलॅक्स होऊया, जरा अर्धा एक तास जरा आराम करून नंतर बाहेर कुठे जायचं ते बघू. जास्त असं काय जास्त हेडॅक नाही ठेवलं कुठे जायचं वगैरे. आम्हीच आमचे कुक आणि यांच्या घराच्या मागून व्ह्यू भारी आहे एकदम.
सगळं काही येतं.
झोप मस्त लागली रे.
हे बघा, एकदम बाल्कनी व्ह्यू आहे गावाला.
Balcony, direct balcony.
उन्हाळ्यात पोरा मॅच खेळतात आणि पावसाळ्यात म्हशी खेळतात.
इथं ग्राउंड असतं.
तर चहा मस्त बनवलाय, या गवती चहा आहे एकदम गावाकडचा कडक कोरा चहा. मस्त निवांत इथे बसले मागच्या दारी.
कशी झाले रे?
एकदम फुल एकदम कडक वाले आहे रे.
हा,
मस्त वाटलं जरा, तरतरी आली.
किती दिवस एकटा चाय बनवणार?
<laughs> ये लवकर.
लवकरच ये.
मोगऱ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
मस्त वास येतो रे.
कुठला फुल आहे बघू, वाटत नाही मोगरा, वेगळाच वाटतंय.
मोगरा.
नाही, मोगरा वाटतोय तो.
वास येतोय मोगऱ्यासारखा.
नाही पण मोगरा वाटतोय पण हा.
कमेंट करून सांगा कुठला आहे.
अरे मोगऱ्याचाच वास येतोय.
हा बाबा, फणसासारखा मोगरा कसा?
अरे मोगऱ्याचाच वास.
असंच मोगऱ्याचं फुल येतं पण.
कमेंट करून सांगा कोण असेल ना वनस्पती शास्त्रज्ञ, वनस्पती स्पेशलिस्ट. कोलती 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 लावूया.
ए इकडे.
कोलती पाहिजे का कोलती?
अरे मला मी गेलेलो ग्रुपवर, एका दोन तीन पोरी होत्या, त्यांना बोललो हे ही वनस्पती छान असते, ही ना ही अशी हाताला घ्यायची आणि हे करायची, मेहंदीसारखं लाल येतो.
हा
मी याला दिवसभर काजवत होत्या.
कोलती लागली हितेच्या शेजारी सगळी.
हे ढमाल आहे. तो दाखव रे, फुल दाखव कसा मोगराच आहे काय?
तो बघा माझ्याकडला तो मस्त.
बरं आहेत ना? काय झालं?
चाय वगैरे झाले काय?
तो मोगराच आहे ना?
चाय पाणी बसून.
हा मोगराच आहे ना?
बघून आमचा मोबाईल बघून बघून आम्हाला
निखिल दाखव, तो
हा
कंटाळा आलाय.
मोगरा आहे ना? हा हा कानात आहे तो.
हो मोगरा. हा काय
हा मोगर नाही, अनंत अनंत
हा अनंत.
मोगऱ्यासारखा वास येतोय.
तो बा ते त्या फुलांचं.
तो चाफा आहे.
त्याला वास नाही येत पण.
आणि वेगळ्या जातीचा अनंत आहे.
आता कमी आहे.
तो विलायती चाफा आहे, विलायती चाफा, विलायती चाफा.
दोन हे जाई तो हा वेगळा आहे.
आलोय मंडळी घरी आमच्या आता परत आंबावलीला. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे केळशी गाव, केळशी गावातले काही परिसर आणि त्यानंतर मग मित्र आपले आलेत तर त्यांच्यासोबतचं एक छान जेवण पण केलं आहे आम्ही. मनीष आपला जो मित्र त्याच्या घरी. ओव्हरऑल असा व्हिडिओ होता. गावाला आलो की ह्या सगळ्या गोष्टी फिरणं वगैरे होतं. तर तुम्हाला त्यानिमित्ताने केळशी गावातला हा नजारा कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ नक्की दाखवत राहील. आणि तुम्ही केळशीमध्ये आला असाल तर ह्या ठिकाणी फिरलात का ते पण कमेंट करून जरूर सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.